Hey guys, welcome back to my channel Shubhangi's Universe. Biryani म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, हो ना? तर आज आपण घेऊन आलोय एकदम स्वादिष्ट आणि रिच अशी Paneer Biryani Recipe, जी तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला नक्कीच आवडणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी सगळी तयारी आधीच करून ठेवली आहे, कारण ही तयारी करायला खूप वेळ जातो. सो आता डायरेक्ट आपण सुरुवात करूया पनीर बिर्याणी बनवायला. सर्वात आधी पॅनमध्ये ऑइल आणि थोडंसं बटर घेऊया. आता घालूया खडे मसाले. त्यात हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा टाकून छान परतून घेऊया. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाला की त्यात भाज्या घालूया. मी इथे कॅरेट, कॅप्सिकम आणि बीन्स घेतलेलं आहे. ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत ते आपण घेऊ शकतो. आता जिंजर गार्लिक पेस्ट ॲड करूया. सगळं छान मिक्स करून त्यात टाकूया टोमॅटो. आता घेऊया ड्राय मसाले. Turmeric powder, red chilli powder, गरम मसाला आणि कोरिअँडर पावडर. सगळं छान परतून घेऊ आणि झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देऊया. थोड्या वेळाने त्यात भिजवलेला तांदूळ घालून भाज्यांमध्ये मिसळून घेऊ. आता टाकूया रोस्टेड काजू आणि पनीर. आता येणार कुरकुरीत तळलेला कांदा आणि वरून ताजी कोथिंबीर घालून घेऊया. इम्पॉर्टंट पॉइंट्स, पाणी नेहमी गरमच टाकायचं, कधीही थंड पाणी टाकायचं नाही. सगळं नीट मिसळून त्यात मीठ, लिंबाचा रस, कसुरी मेथी आणि फ्रेश क्रीम घालूया.
आता झाकण ठेवून लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनिट शिजू देऊ. तुम्ही बघू शकता किती स्वादिष्ट पनीर बिर्याणी तयार झाली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि माझ्या पद्धतीची पनीर बिर्याणी तुम्हाला कशी वाटली ते जरूर सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.